मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव हे मध्यवर्ती ठिकाण असून तालुक्याचे महत्त्वाचे शहर आहे. माणगाव शहरात असणाऱ्या एसटी बसस्थानकाची सध्या दयनीय अवस्था झाली असून बसस्थानक खड्ड्यात गेले आहे. बस स्थानकाच्या आवारात भले मोठे खड्डे पडले असून याकडे आगारप्रमुखांचे दुर्लक्ष झाले आहे. माणगाव बसस्थानकाच्या आवारात सर्वत्र खड्डे व चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. अशा परिस्थितीतून एसटी चालक बस स्थानकात मोठी कसरत करून घेऊन येतात. तसेच प्रवासी देखील चिखलातून, खड्ड्यातून मार्ग काढून बस स्थानक गाठतात. मुंबई, ठाणे, पुणे व कोकणातून दररोज शेकडो एसटी बस स्थानकात येत असून दररोज हजारो प्रवासी प्रवास करीत असतात. माणगावचे बस स्थानक अनेक गैरसोयीने त्रासलेले आहे. प्रवाशांसाठी पिण्याची पाण्याची सोय नाही, स्वच्छतेचे 3 13 वाजले आहेत. खाजगी वाहने बिनधास्तपणे एसटी स्थानकात कुठेही उभी केलेली असतात. त्यामुळे एसटी चालकांना बस उभी करताना त्रास होतो. माणगाव बसस्थानक हे 30 ते 40 वर्षांपूर्वी बांधले असून त्यालाच मलमपट्टी करून स्थानकाचा कारभार सुरू आहे. माणगाव तालुका हा ग्रामीण भागाने व्यापलेला असलेल्याने नागरिकांना वाहतुकीसाठी बसचा आधार घ्यावा लागतो. माणगाव तालुक्याचे ठिकाण असल्याने येथे दररोज शासकीय कामासाठी तसेच खरेदी करण्यासाठी नागरिकांना, त्याचप्रमाणे शेकडो विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो. बस स्थानकात प्रवाशांचे हाल होत असून हे सर्व राज्य परिवहन मंडळाला दिसत नाही का, असा सवाल प्रवासी वर्गातून उपस्थित केला जात आहे. कोकणी माणसाचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे गौरी गणपतीचा सण तोंडावर आल्याने ग्रामीण भागात जाण्यासाठी तसेच कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी होणार असून गर्दीच्या वेळी प्रवाशांना बसायला तर सोडाच, पण उभे राहायला सुद्धा जागा मिळत नाही. स्थानकाच्या आवारात भले मोठे खड्डे पडले असून पाण्यातून तसेच चिखलातून मार्ग काढीत प्रवाशांना स्थानकात जावे लागते. रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे तसेच आमदार भरत गोगावले यांनी एकदा माणगाव बस स्थानकाला भेट देऊन प्रवाशांचे कसे हाल होत आहेत हे पाहावे आणि बस स्थानकातील समस्या दूर कराव्यात, अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरू लागली आहे. Janoday करिता मजिद हजिते, माणगाव.